आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. बदलापूरमधील अल्पवयीन पीडित मुलगी आणि तिच्या आईच्या प्रकृतीविषयी खोटे आणि गैरसमज पसरवणारे मेसेजेस सोशल मीडियावर टाकल्याप्रकरणी एका 21 वर्षीय तरुणीला अटक करण्यात आली आहे. ऋतिका प्रकाश शेलार असं या तरुणीचं नाव असून ती चामटोली गावात राहणारी आहे. ठाणे सायबर सेलने तांत्रिक पद्धतीने शोध केला असून तिला अटक केली आहे. तिच्या विरोधात अफवा पसरवून समाजात अशांतता पसरवल्याचा गुन्हा बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. या तरुणीने पीडित मुलगी आणि तिच्या आईबाबत शेअर केलेली पोस्ट मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली होती. यानंतर कोणीही अफवा पसरवल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांनी दिला असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
दुपारनंतर सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्या जात आहेत, तर बदलापूर शहर परिसरात या अफवांसंबंधाने आवाहन करण्यात येत आहे की या कोणत्याही अफवावरती जनतेने कृपा करून विश्वास ठेवू नये. जनतेच्या संरक्षणासाठी संपूर्ण पोलीस दल अहोरात्र येथे कार्यरत आहे. विनाकारण या घटनेशी दुर्दैवी असलेल्या पीडिता किंवा त्यांच्या कुटुंबियांसंबंधी देखील ज्याही काही बातम्या पसरवल्या जात आहेत त्या संपूर्ण निराधार आहेत. त्याच्यावर जनतेने विश्वास ठेवू नये व या संबंधाने अशा बातम्या पसरवणाऱ्यांवरती सायबर सेल ठाणा यांच्या मार्फतीने योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.